आमदार आमशा पाडवी यांना सोशल मीडियावर खुलेआम धमकी देणाऱ्या व्यक्तीवर कारवाई करा. पोलीस निरीक्षक, मोलगी पोलीस स्टेशन यांना निवेदन. सोशल मीडियावर आमदार श्री आमशादादा पाडवी यांना दिलेल्या धमकी व अपमानास्पद वक्तव्याबाबत संबंधित व्यक्तीविरुद्ध भारतीय न्याय संहिता 2023 व अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंध अधिनियम 1989 नुसार गुन्हा नोंद करण्यात यावा. राज्यातील धनगर, बंजारा समाजातील समाज आदिवासी समाजात आरक्षण मागणी करीत आहेत. सोशल मीडियावर घनश्याम बापू हाक्के या व्यक्तीने प्रसारित केलेल्या व्हिडिओमध्ये आदिवासी आमदार श्री आमशा पाडवी यांना खुलेआम धमकी दिली असून अत्यंत अपमानास्पद, असभ्य आणि समाजातील भावना दुखावणारी भाषा वापरली आहे. व्हिडिओमध्ये व्यक्त केलेल्या शब्दांमध्ये "घाण तुझ्या बापाच्या पेंड्या भडव्या" अशा शिवीगाळी व अपशब्दांचा समावेश आहे, ज्यामुळे संपूर्ण आदिवासी समाजाच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत. सार्वजनिक शांतता सुरक्षित करण्यासाठी त्वरित उपाययोजन करणे अपेक्षित आहे.